जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर आपण प्रॉश ब्युटीचे आज प्रोडक्टचे रिव्ह्यू पाहणार आहात. कसे प्रोडक्ट आहेत आणि त्याचा यूज कसा केला जातो, असे खूप फायदे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता प्रॉशचा आपण बॉक्स घेतला आहे. बॉक्सची पॅकेजिंग खोलल्यानंतर त्यानंतर मी काय काय प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला सर्व शेअर करते. अनबॉक्सिंग केल्यानंतर माझ्या हाती पहिला प्रोडक्ट लागला आहे काजळ पेन्सिल. सेकंड प्रोडक्ट हाती लागला आहे तो म्हणजे ब्युटी ब्लेंडर. आता थर्ड प्रोडक्ट आपला काढलेला आहे आणि थर्ड प्रोडक्टची पॅकेजिंग खूपच असल्यामुळे ती खोलल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला भेटलेला आहे सिल्क ब्लर प्रायमर. ह्याच्यानंतर चौथा प्रोडक्ट मी चॉकलेट काढले. असं तुम्हाला पण वाटलं का? तर तुमचा गैरसमज आहे. हे चॉकलेट नाही तर हे प्रोडक्ट स्वीट चिक्स आहे. फ्रूटचे असे चार प्रोडक्ट ह्या बॉक्समध्ये होते. तर आता आपण सगळे ट्राय करून बघू. तर पहिल्यांदा मी काजळ बघते आणि काजळ खोलल्यानंतर ते आता मी ट्राय करून बघते. या काजळ पेन्सिलची प्लस पॉईंट मला आवडली ती म्हणजे आपल्याला कमी जास्त पेन्सिलचा टोक करता येतं. मी हे पेन्सिल यूज केल्यानंतर मला कळलं की पहिल्यांदा लावल्या पेट आपण त्याला हात लावायचा नाही, म्हणजे लावल्यानंतर लगेच काहीच करायचं नाही. आणि लगेच करण्यापेक्षा तुम्ही दोन मिनटं थांबा. दोन मिनटानंतर ड्राय झाल्यानंतर कमाल काम देतं, म्हणजे अजिबात जात नाही. मी कितीही तुम्ही त्याला रब केलं तरी बिलकुल जात नाही. हा प्रोडक्ट फ्रूटचा खूप बेटर आहे, तुम्ही पण घेऊ शकता, तुमच्या व्हॅनिटीमध्ये ॲड करू शकता. सेकंड प्रोडक्ट आहे फ्रूटचा ब्युटी ब्लेंडर. फ्रूटचा हा ब्युटी ब्लेंडर खूपच सॉफ्ट आहे आणि तुम्ही ह्याला यूज केल्यानंतर तुम्हालाही सॉफ्ट लुक देईल. आणि हा मी यूज केला आहे त्यामुळे तुम्हाला मी सांगते, हा ब्लेंडर मला खूप आवडला. मी नक्की तुम्हाला रिकमेंड करेन, कारण की मी हा वर्षभर यूज केलेला आहे.
जी आता मी दाखवते त्या साईडने तुम्हाला कॉन्टोर आणि हायलाईट करता येतं आणि मी आता जे दाखवते त्याने बेस करता येतो. एक ब्लेंडर आणि अनेक काम ह्याने करता येतात. तर तुम्ही नक्की हा ब्लेंडर तुम्हाला हवा तर घ्या आणि जर तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल तर तुमच्या व्हॅनिटीमध्ये नक्की ॲड करा. आता आपण बघणार आहात सिल्क ब्लर प्रायमर कसं आहे. ह्याची पॅकेजिंग खूपच भारी आहे, मला तर ह्याची पॅकेजिंग खूप आवडली. त्याच्यानंतर मी प्रोडक्ट कसं आहे पाहूया. प्रोडक्टला ओपन करायला मला खूप वेळ लागला कारण ते ओपनच होत नव्हता. त्याचं जे झाकण होतं ते खूपच घट्ट होतं. कसं बसं ते शेवटी निघालं. झाकण कसं बसं निघाल्यानंतर आता प्रोडक्ट हाताला लावून तरी बघूया. हे प्रोडक्ट जेव्हा आपण वापरतो तेव्हा फक्त आपल्याला दोन मिनटं मसाज करावा लागतो स्किनमध्ये अब्झॉर्ब होण्यासाठी, कारण हे लवकर स्किनमध्ये अजिबात लागत नाही. त्याला थोडं मसाज द्यावा लागतो, त्याच्यानंतर स्किनवर लागतं आणि आपल्याला खूप शाईन पण देतं. हा ब्लर पण करतो. याच्यामध्ये लिहिलेलंच आहे सिल्क ब्लर प्रायमर, म्हणजे शाईन पण देतो आणि ब्लर पण करतो. म्हणजे ओपन पोर्स असतील तर ते ब्लर करून टाकतो. आता त्याच्यानंतर आपण चौथा प्रोडक्ट पाहणार आहोत चॉकलेट. तर हे चिक्सला रेड रेड करण्यासाठी आहे, हे खाण्यासाठी चॉकलेट नाही आहे, दिसायला चॉकलेटसारखं आहे पण ह्याचे कमाल फायदे आहेत. म्हणजे वन प्रोडक्ट आणि तीन काम. हे कसे तर तुम्हाला मी सांगते. आधी हे प्रोडक्ट ओपन करून बघू. ओपन तर मला होतच नव्हतं, हे कसं ओपन करायचं कळतच नव्हतं, पण त्याच्यानंतर सर्व ट्राय करून गेल्यानंतर थोडं डोकं चालवलं. त्याच्यानंतर शेवटी हा प्रोडक्ट ओपन झाला आणि ओपन झाल्यानंतर खूपच मला आवडला, कारण ह्याची पॅकेजिंग खूपच भारी आहे. तुम्हाला प्रॉपर नॅचरल लुक हवा असेल तर नक्की हा प्रोडक्ट घ्या आणि तुम्ही नक्की हा प्रोडक्ट यूज करून तर बघा, तुम्हाला नॅचरल फिनिशिंग देण्याचं काम हा प्रोडक्ट एक करतो. तुमचे डोळे, तुमचे लिप्स आणि तुमचे चिक्स एका प्रोडक्टने सर्व कवर होतात.
हे प्रोडक्ट यूज करण्यासाठी कोणती टेक्निक यूज करायची, डोळ्यांसाठी कोणती, लिप्ससाठी कोणती आणि चिक्ससाठी कोणती. बरं, मग हे सर्व माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला आधी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. जर तुम्हाला माझ्याकडून टेक्निक जाणून घ्यायचे असेल तर नक्की कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये तुमचे क्वेश्चन लिहा. आणि असंच नवीन एक व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू. आणि हे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम असू द्या. धन्यवाद मंडळी, पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय.